भारत सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायदा आणलेला आहे, तो रद्द करण्याबाबत आजपासून इंडियन ऑइल डेपो, B P L पेट्रोलियमचा व H P C L petroleum आणि सर्व पेट्रोलियम हे यांनी बेमुदत संप पुकारला आहे. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्यानुसार यापुढे अपघातास जबाबदार ट्रक चालकास दहा वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. यासोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. दरम्यान याच कायद्याला देशभरात विरोध होत असून आज मिरजेत आणि जिल्ह्यातील टँकर चालकांनी थेट संपाची हाक दिली आहे. तर हा नवीन कायदा रद्द करा अशी मागणी करत B P C L, H P C L आणि इंडियन ऑइल या तिन्ही कंपन्यांचे पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकर चालकांनी तीन दिवसीय संप पुकारला आहे, ज्यात एक ते तीन जानेवारी दरम्यान टँकर चालकावर टँकर चालक संपावर गेले आहेत. आधीच चालकांना पगार दहा हजार रुपये, त्यामध्ये त्यांचं पोट चालत नाही. चालक हा काही मुद्दामहून अपघात करत नाहीत, नैसर्गिकरित्या अपघात होत असतात. पण अपघात झाल्यानंतर दहा वर्ष कारावास आणि पाच लाख दंड हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी आज सातशे पेट्रोल डिझेल वाहतूक करणाऱ्या गाड्या बंद आहेत. तर जवळपास एक हजार चारशे चालक वाहक संपात आहेत. तर तीन दिवसात मागणी मान्य होऊन कायदा रद्द झाला नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा चालक मालक यांनी दिला आहे. तर यामुळे जिल्ह्यात पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. यावेळी उबेद दर्यावर्दी, अंकुश गडदे, ड्रायव्हर बापू शिवते, आयात शेख, फयाज शेख, कलप्पा माळी, सदा कांबळे, अंबर राजपूत, विष्णू सांगोलकर उपस्थित होते.
सर्व ड्रायव्हर बंधू एक एक दोन हजार चोवीस मिरज इंडियन ऑइलमध्ये हिट अँड कायदा रद्द करावा ह्याच्यासाठी सगळ्यांनी आंदोलन केलेलं आहे. तरी सरकारने आणि अमित शहाने हे घेतलेला निर्णय हा एक चुकीचा आहे. तरी ड्रायव्हर बंधूंची आमची ही मागणी आहे की ड्रायव्हर लोक आठ दहा हजार पगारवर आपला घराचं उदरनिर्माण करत असतात, तरी ह्यासाठी ह्यांनी आठ ते दहा लाख रुपये भरावे आणि दहा वर्षाची शिक्षा भोगावी. हा निर्णय चुकीचा आहे. ड्रायव्हर बंधू हा जाणून बुजून ॲक्सिडेंट करत नाही आहे. हा ॲक्सिडेंट एक नॅचरल पद्धतीने होत असतंय, तरीसुद्धा सरकारने ह्याच्यावर एक विचार करावा आणि ड्रायव्हर बंधूंना ह्या निर्णयासाठी बेमुदत जे बंद केलेलं आहे हे इंडियन ऑइल मिरज आणि बी पी सी एल आणि एच पी सी एल आम्ही जोपर्यंत सरकार हा निर्णय मागे मागे घेत नाहीये तोपर्यंत आम्ही बे बेमुदत वाहतूक हे बंद ठेवणार आहे. तरी ह्याच्यासाठी आमचं सगळ्यांचं निषेध आहे. सरकारने ह्या आंदोलनाला जर दुर्लक्ष केलं तर ह्याच्या पुढचे तीव्र जे आंदोलन आहे त्याचा आम्हाला कर करण्यासाठी भाग पडावा लागेल आणि सरकार जबाबदार राहणार आहे. तरी सरकारने जोपर्यंत निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत बंद ठेवणार आहे. याच्यासाठी सर्व ड्रायव्हर बंधूंचं आम्ही मनापूर्वक आभार मानतो.